नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, 2 दिवसा परवाच्या दिवशीच मी लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातला महाराष्ट्रातला अर्थ मी तुम्हाला त्या सांगितला होता आणि त्याच वेळेला तुम्हाला प्रॉमिस दिलं होतं की मी राष्ट्रीय स्तरावरच्या इलेक्शनच्या संदर्भात देखील मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. काल नाही करू शकलो, आज ती मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. लोकसभेच्या ज्या निवडणुका हिंदुस्थानमध्ये पार पडल्या आणि 4 तारीखला जो रिझल्ट आला त्याच्यामध्ये हंग पार्लमेंटच आलं. सर्व वृत्तपत्रांनी, गोदी मीडियानी, गोदी इलेक्ट्रॉनिक मीडियानी सर्वत्र असं चित्र रंगवलं होतं की म्हणजे मल्टी कलर चित्र रंगवलं होतं की narendramodi आणि भारतीय जनता पक्ष ही 400च्या पुढेच जाणार आहेत. काही नाही तर 410, कोणी 425, 450, काय वाटेल ते चाललेलं होतं. आणि हा सगळा खेळ खोटा आहे हे भारतातल्या जनतेला स्पष्टपणे दिसत देखील होतं. आणि त्याचनंतर 1 तारीखची निवडणूक संपल्यानंतर लगेच एक्झिट पॉलचं नाटक करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये तर काय विचारायलाच नको. त्याच्या अगोदर मोदी आणि शहानी आणि अर्थमंत्र्यांनी शेअरबद्दल शेअर लोकांना म्हणजे काही विशिष्ट लोकांना सांगितलं तुम्ही शेअर खरेदी करा, 3 तारीखला 4 तारीखला इलेक्शन झाल्यावर मार्केट आणखीन चढणार. लोकांनी प्रचंड इन्व्हेस्टमेंट केली आणि ती सर्व लोकांची करोड अब्जावधी रुपयांची इन्व्हेस्टमेंट बुडाली आणि त्याच्यामागे फार मोठं एक षडयंत्र, राजकीय आर्थिक षडयंत्र होतं. हे आता असे आरोप आता सर्वत्र केले जात आहेत आणि राहुल गांधींनी तो मुद्दा आता उचलून देखील घेतलेला आहे. पण मला त्या गोष्टीशी तुमच्याशी चर्चा न करता <clears throat> narendramodi ही इलेक्शन का हरले? भारतीय जनता पार्टी जी नरेंद्र मोदींच्या गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये फक्त नाममात्र राहिलेली होती. भारतीय जनता पार्टी म्हणजे ही गुजरात लॉबीज, narendramodi आणि शाह यांच्या पलीकडे भारतीय जनता पक्षाला काहीही गेल्या 10 वर्षात अस्तित्व राहिलेले नव्हते, त्यांची काही नामनिशाणी राहिलेली नव्हती. मोदी करे हम बोले सो कायदा, मोदी बोले सो कायदा हे सर्वत्र चाललेलं होतं. आणि असं आपण नेहमी म्हणतो ना, राजा असतो ना राजा, त्याला त्याचा प्रधान आणि राजा जर कर्तबगार नसेल तर त्याची प्रधान मंडळी त्याला नेहमी सांगतात, राजा विचारतो प्रजेची काय खबर आहे, प्रजा सुखी आहे का? तर प्रधान मंडळी किंवा सेनापती सांगतात की नाही, प्रजा एकदम सुखी आहे, ते तुमच्या नावाचे गोडवे गात आहेत. आणि राजाने जर मेहनत करायची सोडून झाली, स्वतःचं शास्त्रीय म्हणजे सैनिकी शिक्षा सराव बंद केला, लोकांमध्ये फिरायचंच बंद केलं आणि ही गोष्ट जर मान्य केली तर त्याला खरंच वाटतं की लोक सुखी आहेत म्हणून. आणि मग त्याच्या राज्यामध्ये भसभसपुरी माजते, लोकांचे आर्थिक सामाजिक सगळ्या जे काही हितसंबंध असतं त्यांना प्रचंड तडा आणि जनतेमध्ये प्रचंड असंतोष निर्माण होतो. हा इतिहास आहे आणि त्याच इतिहासाची पुनरावृत्ती इथे झाली.
मोदी का हरले असं असं वाटतं? मी ना माझ्या सर्व व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असतो की भारतीय जनता ही प्रचंड हुशार आहे. ती भले रस्त्यावर येणार नाही, ती काय हातामध्ये शस्त्र देऊन लढाईला येणार नाही, मोर्चाला येईल तेवढंच, सभेला येईल तेवढंच. ह्याच्या पलीकडे शासनाची जी दहशत असते, शासनाकडे जे दमनशक्ती असते, त्या दमनशक्तीचा सामान्य माणूस कधीही मुकाबला करू शकत नाही. हे जनतेच्या, भारतीय जनतेच्या मेंदूमध्ये पूर्णपणे बसलेलं आहे. पण ही जनता हुशार असल्यामुळे आपले राज्यकर्ते म्हणजे आपला आमदार, आपला खासदार, आपले मंत्री, आपला मुख्यमंत्री, आपले केंद्रातले मंत्री, आपले प्रधानमंत्री काय करतात ह्या गोष्टीचं विश्लेषण सामान्यातला सामान्य माणूस म्हणजे जो रस्त्यावर नाक्यावर जो काम करणारा माणूस आहे त्यापासून जे इंटेलेक्च्युअल लेवलपर्यंत असते सर्व माणसं सातत्याने करत असतात. मोदी का हरले असं वाटतं? सर्वात पहिले म्हणजे ही गुजरातला बी होती, यांचा लष्कराशी आणि यांचा काही संबंध नव्हता. यांच्या गुजरातमधनं कोण लष्करात जात नाही, CRF मध्ये कोण जात नाही, पोलिसात कोण जात नाही. स्वातंत्र्य लढ्यात ही मंडळी कधी धीरारीने ब्रिटिशांच्या गोळ्या खायला आली नाहीत. आणि एवढं असून देखील ह्या लोकांनी सैन्यदलाच्या आजवर जे आपली जी अमूल्य अशा सैन्यदल म्हणजे आपलं अमूल्य ठेवा आहे त्याच्या इंटरनल कारभारामध्ये हात घालत आपल्या भारतातील सैनिकांची जी शिस्त होती तीच मोडण्याचा, ते जी आपली जी आर्मी आहे किंवा नेव्ही आहे किंवा जे एअरफोर्स आहे हे अपॉलिटिकल आहे, ते राजकीय नेतृत्वाच्या हाताखाली काम करतात, त्याच्या विरुद्ध कधी जात नाहीत. आणि त्यांच्या कारभारामध्ये आजपर्यंत आलेल्या सगळ्या प्राईम मिनिस्टरने, सगळ्या मंत्रिमंडळांनी कधीही दखल दिलेली नाही. भलं लष्कर किंवा डिफेन्स फोर्सेसनी जर 100 रुपये मागितले तर त्यांना त्यातले 50 रुपये देतात, पण लष्कर किंवा आपले सैनिकी दिलं त्याच्या विरुद्ध कधीही काही बोलत, त्याविरुद्ध काही बोलत नाही. इतकी शिस्तप्रिय अशी ही अपॉलिटिकल डिफेन्स फोर्सेस आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही कळत नसताना तुम्ही अग्निवीरसारखी गोष्ट देता. भारतीय सैन्याचा इतिहास आहे तो लढाऊपणा. आज चीनला डोकलाममध्ये जे त्यांनी जबरदस्त दिलं आणि हातात शस्त्र नसताना देखील 100 आणि 200 चीनी सैनिकांनी आपले सैनिक मारू शकतात, ते कशाच्या बळावर? ही त्यांची डिसिप्लिन आहे, हे त्यांचं धैर्य. आपला सैनिक जातो तो मरण्यासाठी जातो, तो मरणाला घाबरत नाही. चीन आणि भारताच्या सैन्यामधला प्रमुख जो फरक आहे तो हाच आहे. चीनी सैन्य येतं ते मरायला तयार नसतं, भारतीय सैनिक असतो, भारतीय सैन्यातला सैनिक असतो सामान्य, तो मरायला तयार असतो. हा क्वालिटेटिव्ह डिफरन्स या दोन मिलिटरीमध्ये आहे. याच्याबद्दल काही कल्पना नसताना अग्निवीरसारखी योजना की तुम्ही फक्त तरुण मुलांनी 4 वर्षासाठी यायचं, 4 वर्षांनी तुम्हाला रिटायरमेंट, म्हणजे 18व्या वर्षी तुम्ही जॉईन झालं तर 22व्या वर्षी तुम्ही रिटायरमेंट, आणि 4 वर्षामध्ये तुम्हाला फॉरेनला पाठवा, तुमचा जीव तिथे जाऊन घालवा, तुम्हाला कसलंही पेन्शन, ग्रॅच्युटी वगैरे वगैरे काही मिळणार नाही. हा कम्प्लीट धंदेवाईक गुजराती जो ॲटिट्यूड असतो ना, फक्त फायदा उठवायचा, अशी जी अग्निवीर योजना आणली ह्याला म्हणजे महाराष्ट्र, राजस्थान, बिहार, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश यासारख्या ही जी राज्य आहेत याच्यातलं सैन्याला, सगळं भारतीय डिफेन्स फोर्सेसना जो काही सैनिकांचा किंवा अधिकाऱ्यांचा पुरवठा होतो तो ह्या सर्व राज्यात बंद. आणि ह्या अग्निवीर योजनेमुळे ह्या राज्यामध्ये प्रचंड तरुणाईमध्ये प्रचंड असंतोष सरकारबद्दल निर्माण झाला की 4 वर्षाच्या याच्यामध्ये जर आम्हाला फ्रंटला वाढा, आम्ही तिथे मरणारच जाऊन ना. आणि ही या योजनेचा प्रचंड मोठा फटका या गुजराती लॉबीला या इलेक्शनमध्ये बसला. तिसरी गोष्ट म्हणजे मोदींनी जे 3 शेतकऱ्यांबद्दलचे कायदे आणले होते आणि शेतकऱ्यांची जमीन त्यांच्या ताब्यातनं घेऊन ही जी 22 मोठी उद्योगपतींची घराणी आहेत त्यांच्या घशामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या जमिनीचे मालक त्यांना बनवायचे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातच मजूर म्हणून राबवायचं आणि जनतेला ही माणसं जे उद्योगपती जे काय त्या शेतात पिकवतील, फॉर उदाहरणार्थ त्यांनी जर त्यांच्या हजारो एकरच्या याच्यामध्ये कोबी पिकवला, ते कोबीचं मोठमोठी गोडाऊन करून त्याच्यामध्ये साठवून ठेवणार आणि त्यांना जसं पाहिजे तसा तो माल ते बाजारामध्ये आणणार आणि पैसा कमवणार. ही जी योजना होती आणि हे शेतकऱ्यांनी त्याच्याविरुद्ध एक वर्षभर पावसात, उन्हाळ्यात, थंडीच्या दिवसामध्ये जाऊन दिल्लीत आंदोलन केलं. हे आंदोलन जे त्यांनी चिरडून काढण्याचा कठोरपणे प्रयत्न केला त्याची फळं आज त्यांना हरियाणा, नंतर राजस्थान, उत्तर प्रदेश या राज्यात जे मिळते त्याचं एक कारण हे शेतकऱ्यांविरुद्ध जे कायदे आणले त्याचं दमन करताना यांनी जे क्रूरपणा दाखवला त्याची फळं आज या इलेक्शनच्या दरम्यान त्यांना भोगायला लागत आहेत. तिसरा पॉईंट म्हणजे भारतीय लोकांना जे आपण सामान्य भाषेमध्ये म्हणतो ना, शोशाईन अजिबात आवडत नाही. आपला राजा गरीब जनतेच्या समोर दिवसातनं 5 वेळा ड्रेस बदलून येतो, फॅशन आयकॉन होतो आणि महागड्या गाड्यातनं फिरतो, हजारो कोटीचे विमानातनं फिरतो. जो पैसा जनतेचा आहे, तो पैसा जनतेच्या हितासाठी वापरला गेला पाहिजे होता, असं जनतेला वाटत असताना हा पंतप्रधान अत्यंत लॅविश लाईफस्टाईलनी जगतो हे लोक गेली 10 वर्ष पाहत आहेत. या गोष्टीची मनापासून चीड जनतेच्या मनामध्ये होती आणि आहे पण. महात्मा गांधी का मोठे झाले हो, तुम्हाला माहिती आहे? महात्मा गांधी आयुष्यभर ते पंचा गुंडाळून अखंड जगात फिरलेले आहेत. तुम्हाला एक सहज गोष्ट सांगतो, इंग्लंडच्या राणीने जेव्हा त्यांना महात्मा गांधींना भेटायला बोलवलं त्यावेळेला इंदिरा राणीच्या भेटीला जाताना एक विशिष्ट ड्रेस कोड असावा लागतो, म्हणजे सुटेड जावं लागतं असं म्हणा. महात्मा गांधींनी स्पष्टपणे राणीला नकार दिला की मी तुला भेटायला सूट घालून तुला भेटायला येणार नाही, तुला जर मला भेटायचं असेल तर मी पंचा लावूनच येणार, कारण माझ्या जनतेला अंगवस्त्र याच्यासाठी एवढंच माझी जनता एफर्ट करू शकते. त्यांना घालायला शर्ट बूट घालायला त्यांच्याकडे पैसे नाहीत माझ्या जनतेकडे, आणि अशा जनतेचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला भेटायला तुला येणार असेल तर मी या पंचा गुंडाळूनच येणार.
इंग्लंडच्या राणीला तो प्रोटोकॉल रद्द करावा लागला महात्मा गांधींना भेटण्यासाठी आणि इंग्लंडच्या राणीला महात्मा गांधी पंचा गुंडाळून बकिंगहॅम पॅलेसमध्ये तिला भेटायला गेले. म्हणून महात्मा गांधी मोठे झाले. महात्मा गांधी आज त्यांच्या मृत्यूनंतर देखील लोकांच्या मनात आहेत. त्यांच्या राजकारणाला विरोध करणारे अनेक लोक असतील, जो मी पण करतो गांधींच्या राजकारणाला, पण महात्मा गांधी हे महानच होते. ही गोष्ट तुम्ही विसरू शकत नाही. ते जनतेसाठी लढले आणि जनतेच्या सुखदुःखाशी समरस झाले, म्हणून ते आज अजूनही आपल्या हृदयात आहेत. अखंड जगात अनेक युनिव्हर्सिटीमध्ये त्यांच्यावर रिसर्च केला जातो. तर त्या गोष्टीमुळे देशामध्ये एवढी प्रचंड महागाई झाली हो. बँकेतला क्लार्क असेल, इंजिनियर्स असतील, डॉक्टर्स असतील, हे आपल्या व्यवसायातनं किंवा सरकारी योजनामधनं यांना पेन्शन वगैरे म्हणून हे जीवन जगू शकतात. पण ज्या वर्गाला नाही रे वर्ग आहे त्यांच्याकडे काहीच नाही, ना सरकारी पेन्शन ना सरकारी योजनांचा कसला फायदा. त्यांचं जीवन हे रोजच्या मेहनतीवर, अंगमेहनतीवर अवलंबून असतं. अशा लोकांना ह्या प्रचंड महागाईमध्ये आणि त्यांचं जे काही मिळकत आहे ती न वाढता त्यांची काय हालअपेष्टा झाले, या गोष्टीचा या गुजराती लॉबीशी काही संबंध उरला नव्हता. लोक मेली तर मेली, लोकांचे हाल झाले तर झाले, यांना मोदीला आणि त्या शहाला याच्याशी काही देणं घेणं नव्हतं. हे सर्व जनतेच्या लक्षात येत होतं. कळलं की नाही? मोदींना बॉलिवूडमधल्या नाचांशी भेट करायला वेळ आहे, त्यांच्याशी गळाभेट घ्यायला वेळ आहे, त्यांच्याशी इंडस्ट्रियल लॉबीमधले सगळे महान उद्योगपती आहेत त्यांच्याशी गळाभेटी घ्यायला त्यांना वेळ आहे. पण मोदींच्या 10 वर्षाच्या काळामध्ये मोदी एकदाही कामगार संघटनांना कधी भेटले नाही. गरिबांशी त्यांनी कसल्याही प्रकारचा संबंध ठेवला नाही. त्यांना नेहमी श्रीमंत लोकांची कंपनी आवडते. हे देखील जनतेच्या निदर्शनात गेली 10 वर्षात अनेक वेळा आलेलं होतं. कळलं की नाही? महागाईची कल्पना नाही, लोकांच्या हाल अपेष्टेची कल्पना नाही. ह्या सर्व गोष्टीमध्ये उद्योगपतींना एक green licence, open green licence देऊन टाकलेलं होतं. तुम्ही वाटेल ते करा, तुम्ही कारखाने काढा, जनतेच्या पैशांना लोन घ्या, बँका जनतेच्या पैशातनं बँकातनं लोन घ्या, हजारो कोटीची लोन घ्या, ती बुडवा, आम्ही किंवा आम्ही बुडवली लोन तर आम्ही तुम्हाला माफ करू, त्यातनं तुम्ही एम्प्लॉयमेंट जनरेट करा किंवा नका करू, तुम्हाला पाहिजे तेव्हा कारखाने बंद करा, कामगारांचे हक्क तुम्ही तुडवा, त्यांच्या रजा कमी करा, त्यांचे बोनस, त्यांची मागणी सगळं काही करा. आम्ही सरकार म्हणून मोदी गुजरात लॉबी त्यांच्या पुढ्यात, त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभी राहिली. आणि सामान्य जनतेचं म्हणजे नाही रे वर्ग जो आहे त्याचं जीवन जगणं ह्या मोदी सरकारने असह्य करून ठेवलं. मी जसं पहिल्यांदाच म्हटलं की आपली जनता ही जी भारतीय जनता फार हुशार आहे, पण आताचा लोकशाहीमध्ये तुम्हाला जी एखादी गोष्ट पटली नाही तर तुम्ही हातात 4 लोकांनी जमून हातात तलवारी घेऊन घोड्यावर बसून जाऊन युद्ध करून ते काही आता जिंकण्यासारखं नाही आहे. सिव्हिल सोसायटीमध्ये तो कन्सेप्ट लोकशाहीमध्ये नाही आहे. त्यामुळे ते जनतेला दर 5 वर्षांनीच एकदा संधी देते. हे करत असताना गेली 10 वर्ष जनतेच्या मनामध्ये आणखीन एक गोष्ट निदर्शनास आली, म्हणजे 14 साली आल्यापासून, सत्तेत आल्यापासून मोदी आणि शहा आणि ही गुजराती लॉबी काय करते? ही लॉबी ग्रामपंचायतपासनं लोकसभेपर्यंत फक्त एक इलेक्शन संपली की दुसरी इलेक्शन, दुसरी संपली की तिसरी, तिसरी चौथी, गेली 10 वर्ष फक्त इलेक्शन लढवत आहेत. इलेक्शन लढवण्यासाठी प्रचंड पैसा त्या जिंकण्यासाठी ते ओतत आहेत. कळलं की नाही? जनतेचे आर्थिक, सामाजिक, कल्चरल हितसंबंध जपून ते वाढवण्यासाठी हे काहीही करत नाहीयेत. कळलं की नाही? काहीही करत नाहीयेत हे जनतेच्या लक्षात पूर्णपणे आलं होतं. शिवाय आमचा जो चौकीदार म्हणून 14 साली आले ते सत्तेमध्ये, पुढे ते विकास पुरुष झाले आणि 24 साली तर ते देवाचा अवतार म्हणून आले. हे स्थित्यंतर जनता, गरीब जनता उघड्या डोळ्यांनी पाहत होती आणि आपल्या मेंदूमध्ये त्याची साठवण करत होती. आपला पंतप्रधान हा ढोंगी आहे, पाखंडी आहे, हे त्यांच्या लक्षात येत होतं. आता काय, आणि 24 तास ज्या माणसाला जाऊन ध्यान करायचंय, ध्यान आध्यात्मिक जगामध्ये, आध्यात्मिक वर्ल्डमध्ये ध्यान करायचं म्हणजे ते एकाकी करायचं असतं. आपण ज्या ईश्वर भक्तीसाठी ज्या काही सेवा करतो, जप तप ध्यान करतो, ह्याचा उच्चार जनतेला किंवा कुठल्याही आपल्या माणसाला कळता कामा नये अशा तऱ्हेने त्या ध्यानधारणा करायच्या असतात. हे महाशय तिथे विवेकानंद हे काय देव नव्हते ना, तो देवाच्या पुढे ध्यान करायला पाहिजे होते. हे ध्यान करताना गादीवर बसून ध्यान करत होते आणि चारी बाजूनी 25 कॅमेरे घेऊन आपण ध्यान करतोय दाखवत होते. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये एक गोष्ट पूर्णपणे बसली, ती म्हणजे हा पंतप्रधान ढोंगी आहे, पाखंडी आहे, याला गरिबांची जाण नाही आहे, याला श्रीमंतांच्या गळाभेटी घ्यायला आवडतात. आणि आता 400 पारचा नारा देऊन जे ब्रिटिशांसारख्या सत्तेला या भारतीय जनतेने फक्त 100 वर्षाच्या आतमध्ये, म्हणजे 1857ला जे स्वातंत्र्य युद्ध झालं त्यानंतर खऱ्या अर्थाने ब्रिटिश सत्ता भारतामध्ये स्थिरावली. पण पुढच्या 90 वर्षामध्ये भारतीय जनतेने त्यांच्याशी लढा देऊन त्यांना 90 वर्षामधनं भारतांना हद्दपार करून दाखवलेली जनता होती. तर मोदी किस झाड की मुली आहे हे जनतेला पूर्णपणे लक्षात आलं होतं. आणि या निवडणुकीच्या दरम्यान जनतेने एकच गोष्ट स्पष्टपणे सांगितली, मोदीजी तुमची गुजरात लॉबी, तुमचा शहा, तुमची ढोंगबाजी, तुमची पाखंडीपणा आम्हाला नको, आम्हाला तुमचा माज घमंड असलेली तुमची वर्तणूक नको. सामाजिक, राजकीय, कल्चरल जीवनामध्ये ज्या घमंडीने तुम्ही राज्य करत होता, तुम्ही तुमची राज्य करण्याची पद्धत आम्हाला मान्य नाही. पंडित जवाहरलाल नेहरूंनी ज्या संघटना आणि ज्या इन्स्टिट्यूशन्स अत्यंत कष्टपूर्वक तयार केल्या होत्या त्या तुम्ही विकून मोकळे झालात, कळलं की नाही? आणि इतर जे 4 लोकशाहीचे स्तंभ होते ते सगळे स्तंभ तुम्ही खिळखिळे केले, हे जनतेच्या लक्षात आलं. आणि आता जनतेला वाटलं की ह्यांनाच आता निवडून दिलं तर ह्यांनी जो आपल्या गळ्यामध्ये फास टाकलाय तो आवळणार, आपले सगळे हक्क काढून घेणार. त्यामुळे आणि येणाऱ्या काळामध्ये जे चीनी मॉडेल, कारण त्यांना चीनची चीनमध्ये जे काय चालतं त्याचे भयंकर, म्हणजे Modi is very fond of Chinese governance. त्यांना ती चायनीज मॉडेल इकडे आणायचं होतं. कामगारांनी 24 तास काम करावं, 18-18 तास काम करावं, जे सरकार फेकताय ते ते घ्यावं. तुम्ही काय सरकारविरुद्ध बोलायला गेला तर ते चिनी सैनिक तुम्हाला, चिनी सरकार तुम्हाला गोळ्या घालायला तयार आहे. अशा प्रकारचं कल्चर भारतीय जनतेला मान्य नव्हतं, नाही आणि येणाऱ्या भविष्यात देखील ते त्यांना कधी मान्य होणार नाही, हा संदेश त्यांनी दिलं. आणि ओव्हरऑल तुम्ही विचाराल मला तर ह्या निवडणुकीचा अर्थ काय आहे, या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष जनतेने काय संदेश दिला आहे? आज जरी हंग पार्लमेंट आलेलं असलं तरी देखील जनतेचा क्लिअर एक गोष्ट क्लिअर आहे की आम्हाला भारतीय जनता पार्टी नको, आम्हाला भारतीय जनता पार्टीचं शासन नको. आणि यास्तव एकच नारा या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेने दिला आहे, तर म्हणजे मोदी चले जाओ, मोदी चले जाओ हा संदेश या 4 तारीखला जो निकाल आला, लोकसभेच्या निवडणुकींचा जो निकाल आला, त्याचा एकमेव अर्थ आहे की मोदी तुम चले जाओ, तुझ्यासारखा पाखंडी आणि ढोंगी पंतप्रधान ही आम्हाला नको, हा संदेश जनतेने दिलेला आहे. आणि ही लढाई मोदी विरुद्ध जनता होती, मोदी विरुद्ध इतर काँग्रेस नव्हती, मोदी विरुद्ध shivsena नव्हती, ही लढाई मोदी विरुद्ध भारतीय जनता होती आणि ती भारतीय जनतेने क्लिअर कट मेसेज देऊन ती लढाई जिंकलेली आहे. मित्रांनो, मी जे ह्या निवडणुकीचं विश्लेषण केलं हे जर तुम्हाला आवडलं असेल तर कृपया माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, त्याला तुम्ही तो शेअर करा इतरांशी. कृपा करून माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. हां, आणि मी माझा पुढचा व्हिडिओ घेऊन येईपर्यंत प्लीज टेक केअर.